तुम्हाला free ai टूलचा वापर करून यासारखे, यासारखे, यासारखे इमेजेस तयार करायचे आहेत का? नमस्कार, मी जोतिराम सपकाळ, डिजिटल कोच. या व्हिडिओमध्ये तुम्हाला AIचा वापर करून फ्रीमध्ये 3D images generate कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला ब्राउझरमध्ये येऊन या ठिकाणी गुगलची वेबसाईट ओपन करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी bing image creator ही वेबसाईट आहे, ही ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर पहिलीच वेबसाईट आपल्याला दिसते, ज्या ठिकाणी image creator from Microsoft Designer लिहिलेला आहे. सो ही वेबसाईट ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती लॉग इन करायचं आहे. लॉग इन तयार केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येणार आहात. इथं आल्यानंतर तुम्हाला ज्या प्रकारची इमेज जनरेट करायची आहे त्याचा प्रॉम्प्ट टाईप करायचा आहे. या ठिकाणी आपण हा प्रॉम्प्ट वापरणार आहोत. हा प्रॉम्प्ट समजून घ्यायचा आहे, आवश्यक त्या ठिकाणी बदल करायचा आहे, तुम्हाला हवी तशी इमेज मिळेल. सो या ठिकाणी पहा, आपण लिहिलेलं आहे, जे येलोमध्ये डार्क केलेलं आहे त्या ठिकाणी लिहिलेलं आहे 35-year-old man in a business formal dress. So या ठिकाणी तुम्हाला ज्या प्रकारची व्यक्ती हवी आहे ते इथे टाईप करणं आवश्यक आहे. मी या ठिकाणी दिलेलं आहे 35 इयर म्हणजे 35 वर्षाची एखादी व्यक्ती मला हवी आहे आणि ती बिझनेस फॉर्मल ड्रेसमध्ये हवी आहे. जर तुम्हाला एखादी किड्स हवं असेल तर तुम्ही किड्स विषयी माहिती लिहू शकता. एखादी फिमेल हवी असेल तर फिमेल विषयी माहिती लिहू शकता. त्यानंतर आपण लिहिलेलं आहे ती व्यक्ती चेअरवरती बसलेली आहे आणि ती 3D लोगोच्या समोर आहे. या ठिकाणी आपण 3D logo of Facebook म्हणजे फेसबुकचा 3D logo येणार आहे. जर तुम्हाला इन्स्टाचा हवा असेल तर इंस्टाग्राम लिहिणं आवश्यक आहे. जर तुम्हाला YouTubeचा हवा असेल तर YouTube लिहिणं आवश्यक आहे. ते जर तुम्हाला व्हॉट्सॲप हवा असेल तर व्हॉट्सॲप लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर तो कोणत्या प्रकारचे कपडे घातलेले आहेत हे थोडक्यात या ठिकाणी लिहिलेलं आहे, ते तुम्ही अपडेट करू शकता. आणि तुमचं त्या प्लॅटफॉर्मवरती कोणतं युजर नेम आलं पाहिजे तेही तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. जसं जोतिराम सपकाळ हे युजर नेम मी दिलेला आहे. हा आहे तसा प्रॉम्प्ट मी कॉपी करतोय. तुम्हाला हा प्रॉम्प्ट हवा असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेला आहे, पण त्यापूर्वी व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आता हा प्रॉम्प्ट कॉपी करूया आपण. सो या ठिकाणी जो कॉपी केलेला प्रॉम्प्ट आहे तो पेस्ट करायचा आहे. जर काही आवश्यक असेल ते बदल तुम्हाला करायचा आहे. या ठिकाणी जर नाव बदलायचं असेल तर नाव बदलू शकता. त्याचबरोबर तुमचं कोणतं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा लोगो तुम्हाला हवा आहे तो या ठिकाणी देऊ शकता. त्याचबरोबर जे कॅरेक्टर तुम्हाला हवं आहे ते किती वर्षाचं आहे, मेल आहे का फिमेल आहे, कोणती कपडे घातलेले आहेत ते सर्व तुम्ही अपडेट देऊ शकता. आणि हे दिल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली क्रिएट या बटनावर क्लिक करायचं आहे. क्रिएट या बटनावर क्लिक केल्यानंतर 2 ते 3 मिनिटांमध्ये आपल्याला हवी तशी इमेज जनरेट होईल. सो या ठिकाणी इमेज जनरेट झालेले आहे. तुम्हाला जस्ट क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की ही इमेज मोठी होती. पहा, फर्स्ट इमेज जनरेट झालेले आहे. प्रत्येक वेळा तो वेगवेगळ्या 4 इमेज तयार करतो. सो पहिली इमेज जनरेट झालेली आहे.
सेकंड इमेज जनरेट झालेले आहे, थर्ड झालेले आहे आणि फोर्थ झालेले आहे. जी चांगली वाटेल ती तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर या इमेजमध्ये पहा, राईट साईडला डाउनलोड नावाचं बटन आहे. या बटनवर क्लिक केलं की इमेज डाउनलोड होणार आहे आणि ती इमेज तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर यावरती राईट क्लिक केलं आणि सेव्ह इमेज ॲजवर क्लिक केलं तरीही इमेज तुम्हाला हव्या त्या फोल्डरमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता आणि भविष्यामध्ये ती वापरू शकता. आता तुम्हाला सेकंड एक आणखी एक वेगळ्या प्रकारची इमेज जनरेट करायची आहे. एखाद्या लहान मुलाची इमेज जनरेट करायची असेल तर काही बेसिक चेंजेस प्रॉम्प्टमध्ये करणं आवश्यक आहे. या स्क्रीनवरती तुम्हाला प्रॉम्प्ट दिसतोय. सो या प्रॉम्प्टमध्ये पहा, मला एक फिमेल किडची इमेज हवी आहे म्हणून मी या ठिकाणी फिमेल किड लिहिलेलं आहे आणि त्यांनी कोणत्या प्रकारची कपडे घातली पाहिजेत याच्याविषयी सुद्धा माहिती मी या ठिकाणी दिलेली आहे. फ्रंट फेस देतोय आणि ती चेअरवरती बसलेली आहे आणि त्याचबरोबर 3D logo आहे फेसबुकचा. आता मला या ठिकाणी फेसबुक नाही ठेवायचं तर मी या ठिकाणी चेंज करू शकतो. एक्झाम्पल, मला या ठिकाणी यूट्यूब करायचं तर मी यूट्यूब करतो. त्यानंतर कॅरेक्टरविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. माहिती दिल्यानंतर त्या युजरनेममध्ये कोणतं नाव असलं पाहिजे ते नाव दिलेलं आहे. आता या ठिकाणी मी नेत्रा सपकाळ हे माझ्या मुलीचं नाव दिलेलं आहे. सो मी हा प्रॉम्प्ट आहे तो पूर्ण कॉपी करतोय. त्यानंतर वापस Microsoft Bing image creator या ठिकाणी येतोय. इथं आल्यानंतर मी इमेज क्रिएटरवरती क्लिक करतो. या ठिकाणी जो प्रॉम्प्ट कॉपी केलेला आहे तो पेस्ट करतो आणि केल्यानंतर क्रिएट या बटनावरती क्लिक करतो. पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण जो प्रॉम्प्ट दिलेला आहे त्याच्या रिलेटेड इमेज तयार होईल. ती इमेज तुम्हाला नक्कीच आवडेल. हा प्रॉम्प्टसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. या ठिकाणी पहा, इमेज जनरेट झालेला आहे. आपण यावर क्लिक केलं तर आपली पहिली इमेज या ठिकाणी शो होईल. पहा, या ठिकाणी नावसुद्धा प्रॉपर आलेलं आहे. सो ही पहिली इमेज आहे, ही दुसरी इमेज आहे, ही तिसरी इमेज आहे आणि ही चौथी इमेज आहे. जी चांगली इमेज वाटेल ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. डाउनलोड करण्यासाठी सिंपल आहे, राईट क्लिक करा, सेव्ह इमेज ॲज वर क्लिक करून डाउनलोड करा किंवा या ठिकाणी पहा डाउनलोड नावाचं बटन आहे, यावर क्लिक करून तुम्ही इमेज ही डाउनलोड करू शकता. याच पद्धतीने तुम्ही फ्रीमध्ये अनलिमिटेड इमेजेस तयार करू शकता. तुम्हाला आणखी वेगळ्या प्रकारची इमेज हवी असेल तर तुम्ही प्रॉम्प्टमध्ये बेसिक चेंजेस करून तुम्हाला हवी तशी इमेज जनरेट करू शकता. आता या ठिकाणी इमेज तर जनरेट झाली, पण तुम्हाला तुमच्या फेस या इमेजमध्ये ॲड करायचा असेल तो सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. जर तुम्हाला त्याची सुद्धा माहिती हवी असेल तर जस्ट कमेंट्समध्ये टाईप करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही इमेज जी जनरेट झालेली आहे त्या व्यक्तीचा फेस कसा बदलायचा याची सुद्धा माहिती देण्यासाठी एक प्रॉपर व्हिडिओ तयार करेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते जस्ट कमेंट्समध्ये टाईप करा. याच प्रकारचं AI related तुम्हाला माहिती हवी असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. त्याचबरोबर याच प्रकारची माहिती तुमच्या जवळच्या लोकांना माहिती पडण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.